अरविंद सावंत आणि अनिल देसाई यांनी निवडणूक आयोगामध्ये आलेले होते आणि त्यांनी निवडणूक कार्यालयामध्ये भेट घेतलेली आहे. साधारणतः भेट कोणाची झाली, कारण खूप वेळ तुम्ही थांबले होते.
आत्ताच बोललो होता, खूप वेळ, बराच वेळ आम्ही थांबलेलो नव्हतो. आम्ही त्यांची मीटिंग होत होती, ती मीटिंग झाल्याबरोबर त्यांनी लगेचच्या लगेच आमच्याशी त्यांचे जे भारती म्हणून जे डेप्युटी इलेक्शन कमिशनर आहेत, दुसऱ्या एक मॅडम होत्या, त्या सगळ्यांनी, त्या मुख्य अधिकाऱ्यांनी जे महाराष्ट्र बघतायत इलेक्शन कमिशनमध्ये दिल्लीमध्ये इथे त्यांचं काम करत असताना महाराष्ट्र ज्यांच्याजवळ आहे त्या अधिकाऱ्यांशी आमचं बोलणं झालं. तेही तिथे होते. ते म्हणाले मला एकट्यालाही भेटायला हरकत नाही, पण संपूर्ण दोन्ही इलेक्शन कमिशनर्स त्यांच्याबरोबर आणि चीफ इलेक्शन कमिशनर यांच्याबरोबरची मीटिंग ही उद्या आम्हाला मिळते.
म्हणजे उद्याच्याला ज्ञानेश कुमार आणि दोघंही बैठकीमध्ये असतील आणि आपल्याकडनं बैठकीसाठी कोण कोण असणार
मी स्वतः आहे, अरविंद सावंत साहेब आहेत, राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे आमचे जे इथे असतील दिल्लीमध्ये, आता सुप्रिया सुळेताई असतील किंवा काँग्रेसच्या वर्षाताई गायकवाड असतील, जे कोण असतील ते, अधिक कम्युनिस्ट पक्षाचे जे कोण पदाधिकारी असतील त्यांनाही आम्ही हे केलेलं आहे, किंवा महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे जे पदाधिकारी असतील, हे सगळे महाविकास आघाडी अधिक मनसे अधिक सहयोगी पक्ष यांचं मिळून शिष्टमंडळ मिळायचं.
आहे? निवडणुका पुढे ढकला, कारण तुमची मागणी आहे जोपर्यंत याद्या सुधारत नाही तोपर्यंत निवडणुका पुढे ढकला. उद्धव ठाकरे, Raj Thackeray स्पष्टपणे बोलतात. उद्या पुन्हा तोच मुद्दा तुमच्याकडनं मांडला जाणार आहे.
तो मांडला गेलेला आहे आणि तेच निवेदनामध्ये तेच लिहिलेलं आहे. ते त्यांना दाखवून त्याच्यामध्ये काही विशिष्ट पॉईंट्स आहेत. VVPAT का नाही, VVPAT सुद्धा असणं गरजेचं आहे. तुम्हाला ज्या काही सुधारणा, ज्या तुम्ही रिफॉर्म्स म्हणता, त्या रिफॉर्म्स ह्या याच्यामध्ये आलेल्या आहेत का? विधानसभा 2024 नंतरची आलेली यादी मध्येच तुम्ही 1 जूनला 1 जुलैची यादी कट ऑफ डेट घेतलेली आहे आणि कट ऑफ डेट घेऊन अजूनपर्यंत निवडणुकांचं नोटिफिकेशन आलेलं नाही, डिक्लेरेशन झालेलं नाही आहे. मग 1 जुलै नंतरच्या ज्यांनी 18 वर्ष पूर्ण केली आहेत त्यांचा काय दोष आहे? मग ते ऑक्टोबर 15पर्यंत घेण्याची तयारी निवडणूक आयोगाने दाखवली. मग 15 ऑक्टोबरपर्यंत ज्यांनी 18 वर्ष पूर्ण केलेली आहेत यांना जर घ्यायचं असेल तर तुम्हाला सुधारित यादी करायला लागेल. मग सुधारित यादी करताना जे दोष आहेत यादीमधले ते दोष काढा आणि या निवडणुका घ्या. आतापर्यंत एवढी वर्ष झालेली नाही आहेत, अजूनही महाराष्ट्रामधल्या सगळ्या लोकल बॉडीजना, सर्व स्थानिक स्वराज्य संस्थांवर तिथे तुमचे ॲडमिनिस्ट्रेटर बसवलेले आहेत, प्रशासक बसवलेले आहेत. मग एवढा वेळ गेलेला आहे, त्याने अजून जर तुम्हाला या सुधारणा करण्यासाठी जर हे असेल तर काय?
अपेक्षा आहे निवडणूक आयोगाकडनं उद्याच्याला तुम्हाला न्याय मिळेल.
निवडणूक आयोग करेल अशी अपेक्षा आहे, कारण लोकशाहीची बूज राखण्याचं मुख्य काम हे भारत निवडणूक आयोगावर आहे.
जर आयोग, शेवटचा प्रश्न, जर आयोगानं हे मान्य नाही केलं तर कोर्टात जाण्याचे पर्याय मोकळे असतील असं म्हणायचं?
लोकशाहीमध्ये जे जे मार्ग आहेत ते मार्ग आम्ही नक्कीच
निश्चितच हे खासदार Anil Desai होते आणि त्यांनी स्पष्ट केलेलं आहे की उद्या महाविकास आघाडी प्लस मनसेचं शिष्टमंडळ निवडणूक आयुक्तांना भेटेल. मुख्य निवडणूक आयुक्तांसह इतर निवडणूक आयुक्त देखील त्यावेळी उपस्थित असतील आणि जे मुद्दे आहेत मतदार याद्या सुधारण्याचे ते मुद्दे त्यांच्या पुढे मांडू, त्यांच्याकडनं सुधारण्याची अपेक्षा आहे अशा पद्धतीने देखील भावना अनिल देसाई यांनी व्यक्त केल्याचं आपल्याला बघायला मिळालेलं आहे. कॅमेरामन राकेश कुमार समी, प्रमोद जगताप, TV9 Marathi, Navi Delhi.
हे आहे देशातील नंबर 1 न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात TV9 Marathi, एकमेव.